दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Girna पात्रातून वाळूची सर्रास चोरी, कारवाई का होत नाही अशी चर्चा तालुक्यात. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे, दसेगाव, दहीपुरी, वडगाव परिसरातील गिरणा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर सध्या वाळूची चोरटी वाहतूक सुरू आहे. काही ठिकाणी नदी काठालगतच शेतांमध्ये वाळू साठवली जात असल्याची गुप्त माहिती त्या भागातील शेतकरी व नागरिकांनी दिली आहे. सद्यस्थितीत अधिकारी कर्मचारी निवडणूक कामांमध्ये व्यस्त आहेत, त्यामुळे वाळू चोरट्यांना मोकळे रान झाले आहे. सदरच्या गंभीर प्रकरणाबाबत चाळीसगाव महसूल अथवा पोलीस प्रशासनाला याबाबत कुठलीच माहिती नसेल का? मग गिरणा परिसरात अद्याप ठोस व मोठी कारवाई का होत नाही असा प्रश्न त्या भागातील शेतकरी व नागरिक उपस्थित करीत आहे. महसूल प्रशासनाने वाळू चोरीला आळा न घातल्यास लवकरच त्या भागातील शेतकरी व नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार केली जाणार आहे. गिरणा पात्रातून वाळूची सर्रास चोरी, कारवाई कारवाई का होत नाही? मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.